आदाब, मी मोहम्मद इरफान, बेधडक महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया अंबरनाथच्या घडामोडीवरती एक नजर. येणाऱ्या काही दिवसापासून अंबरनाथ शहरात वारंवार खून प्रकरण, दरोडे, मेडिकल स्टोअर, बाईक चोरी ह्याचे एवढे प्रकरण असे वाढलेले आहेत. आणि असंच एक प्रकरण कमलाकर नगर स्थित मुकुल पाम्स म्हणून अशी सोसायटी आहे, तिथे 5 जुलै रोजी पहाटे 3:30 वाजता हा प्रकार घडलेला आहे. आपण इथल्या रहिवाशांना आणि इथल्या सेक्रेटरी साहेबांना आणि इथल्या जबाबदार लोकांना आपण विचारूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून की ह्या चोरांनी जे 3 अज्ञात व्यक्ती आले आणि त्या अज्ञात व्यक्तींनी येऊन एवढं भला मोठं टाळं तोडण्याचा प्रयत्न केला, कापण्यात आलेला आहे. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की हे यांनी कटरनी कापलेलं आहे, तरीही याचं कोणाला भान नव्हतं. आणि तसंच एक बाजूलाही एक फ्लॅट आहे, तो फ्लॅट 301 आणि 302 या दोन्ही फ्लॅटमध्ये त्यांनी हा चोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी आपल्याबरोबर मोठमोठे हत्यार पण त्या बाळगले होते त्या दिवशी. पण योगायोगाने हा मोठा संकट जे होतं ते छोट्यामध्ये टळलं. आपण आपल्या सोसायटीचे जबाबदार लोक इथे आहेत, रहिवासी आहेत आणि ते सकाळपासून बिचारे ते जे आपल्या कामाधंद्यासाठी जे सकाळी जातात ते संध्याकाळी येतात. त्यांच्या घरी जे असतात ते आपल्या माता भगिनी असतात आणि त्या माता भगिनी आपल्या घरच्या कामामध्ये स्वयंपाकमध्ये व्यस्त असतात, मुलांना शाळेत सोडण्याचा याच्यामध्ये व्यस्त असतात आणि त्यामुळे त्यांचं लक्ष देत आहे. पण आपण ह्यांच्याकडून जाणून घेऊया की त्या रात्री काय झालं आणि पोलीस प्रशासनाने ह्यांना कोणत्या प्रकारची मदत केली आणि अद्याप आज 10 तारीख 10 जुलै 2024 रात्रीचे 10 वाजायला आलेले आहेत आणि अद्याप पोलीस प्रशासनाने कोणालाही न पाठवता, इथे पंचनामा न करता, ना इथले CCTV footage न बघता कोणीही प्रतिक्रिया दिलेली नाही. या गोष्टीचे हे सोसायटीवाल्यांकडून दुःख आम्ही व्यक्त करतो आणि मी ही गोष्ट वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंबरनाथ ह्यांच्याकडे आम्ही पोचवू, DCP साहेबांना पोचवू व ठाणे पोलीस कमिशनर यांनाही पोचवू आम्ही आणि आदरणीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि खासदार साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपण आता जाणून घेऊया, मुजीबभाई आहेत आपल्याला. मुजीबभाई, त्या दिवशी काय प्रकार झाला आणि तुम्हाला कसं कळलं ते आम्हाला जरा दोन शब्द सांगा.
6 तारीख को अर्ली मॉर्निंग 3:28 टाइमिंग था लगभग।
हां
उस टाइम पे तीन लोग बाइक से ऊपर आया। सीसीटीवी फुटेज में हम लोग ने चेक किया।
हां हां हां
बाद में ऊपर आके फिर ताला वगैरह तोड़ा। फिर ऑलमोस्ट मेरे को लग रहा है कि 20-25 मिनट के बाद नीचे गया। तभी संचर को कुछ दोपहर के बाद यहाँ के लोगों को पता चला कि ये ऐसा ऐसा हुआ है करके।
अच्छा, अच्छा. नहीं तो यहाँ पे जो है ये 303 और 304 शायद होगा, तो ये
फिर 303 बंद है, खाली है और कुछ डिस्प्यूट मैटर है।
हाँ खाली है, तो 304 है.
304 में लेडीज़ है, अंदर बेडरूम में रहेंगे तो उसका आवाज़ विवाज नहीं गया रहेगा शायद, ऐसा ये हुआ रहेगा।
अच्छा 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 अच्छा. नहीं बट ये किसके जरिए आपको ये मालूम पड़ा की असं हे मोठं प्रकरण
नहीं, बी विंग में इनके कोई ताल्लुकात है, रहते, वो कुछ इज्तिमा वगैरह का उनका एक था संडे को, तो वो क्लीनिंग वगैरह के लिए वो बाई उठ के आई थी वो।
अच्छा, हां. हम्म, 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 हम्म. मग तुम्ही पोलीस प्रशासनाला तुम्ही जाऊन भेटलात का जाऊन?
हाँ, संडे को रात को हम लोग गए थे पूरे सोसाइटी के लोग।
तुम्हाला माहिती आहे का कुठच्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलात करून?
नहीं, वहाँ के पीआई वगैरह से हम लोग मिले, मुंडे साहब करके था वो, एक अप्लीकेशन दिया हम लोग ने, बोला हम लोग पेट्रोलिंग करेंगे और आप लोग सिक्योरिटी वगैरह रखो, ये था ऐसा।
अच्छा अच्छा. हम्म.
हम लोग ने फुटेज वगैरह।
आपल्याला काय सांगायचं साहेब, आपण याच्यावरती आणखीन काय तुम्ही सर आपण काय बोलाल की असे जे प्रकरण चाललेले आहे त्याच्या मागे कारण काय आणि आपल्याकडून काय हलगर्जी झालेली आहे का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? कारण की आपल्या सोसायटीमध्ये सिक्युरिटी असतात आणि सिक्युरिटीमध्ये एक असं दैवी शक्ती आहे की तो एकटा बिचारा सिक्युरिटी असतो या बिल्डिंगमध्ये आणि त्या एकाच्या जीवावरती हे 100 ते 50 फ्लॅटांचे ते संरक्षण करतो. पण त्या दिवशी असं काय झालं की जेणेकरून त्या वॉचमॅनच्या म्हणजे सुरक्षाकर्मीकडे ती गोष्ट कळाली नाही आणि त्यांनी एवढं मोठं धाडस केलं, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकाल का?
ॲक्च्युली घटना पहिल्यांदाच घडली इकडे, असं कधी झालं नाही आमच्या सोसायटीमध्ये.
अच्छा अच्छा.
आणि वॉचमॅन आमचा पूर्ण रात्र हे करतो, पण त्याला थोडा भीती वाटली, कारण तो एकटाच असतो ना, त्यामुळे तो घाबरला आणि त्यांनी लांबूनच बघितलं असं, आणि तो काही जायची हिंमत आहे, त्याला वाटलं काही त्यांच्याकडे शस्त्र वगैरे असू शकतात आणि त्याला काही हानी पोचेल म्हणून.
बरोबर. हां हां. अच्छा. बरोबर बरोबर. पण त्यांनी असं काय प्रयत्न नाही केला सुरक्षाकर्मीने की बाबा कुठच्या तरी एक एक जबाबदाराला फोन करून मी सांगू किंवा माहिती देऊ, जेणेकरून कसं झालं असतं की त्यावेळी ते आपल्याला पकडण्यात आपल्याला यश मिळालं असतं किंवा आपण पोलिसांना त्वरित आपण फोन केला असता किंवा त्यांना आपण 4-5 म्हणजे सोसायटीची लोकं येऊन त्यांना पकडण्यात आलं असतं जर त्या सुरक्षाकर्मीने तुमच्यापैकी कोणाला जर त्यांनी कॉन्टॅक्ट केला, पण त्यावेळी असं कोणाला कळत नाही.
हां हां, नाही, आम्ही त्याच्यानंतर CCTV footage बघितला, त्याच्यामध्ये आम्हाला कळालं की असं असं झालं आहे करून, आणि आम्ही तुरंत मीटिंग वगैरे घेतली सोसायटीची आणि आम्ही अप्लाय केला आणि पोलीस स्टेशनला आम्ही ॲप्लिकेशन दिलं आहे.
हां हां. तर तुमची इच्छा काय आहे की पोलीस प्रशासनाने आणखीन कसं अग्रेसिव्ह झालं पाहिजे, कसं आणखीन उत्तम काम केलं पाहिजे? पोलीस प्रशासन नेहमी आपल्यासाठी सदैव उभे असतात, त्यामध्ये काही हे नाही, पण कधी कधी कुठे ना कुठेतरी आपण पण चुकतो आणि आपल्याकडून म्हणजे आपण वेळेवरती आपण त्यांना माहिती देत नाही किंवा आपल्याकडून काय असे कमी होतात. तर पोलिसांनी तुम्हाला काय सहकार्य केलं ते मला तुमच्याकडून,
पोलिसांनी सहकार्य म्हणजे काल पोलिसांचा एक
जे केलं पाहिजे होतं ते केलं का?
नाही, पोलीस समाधानकारक तर अजून काय वाटलं नाही पोलिसांबरोबर.
समाधानकारक तुम्हाला
काल एक राऊंड झाला त्यांचा, त्यांनी एक ॲडवाईस केली का बाबा 2 वॉचमॅन ठेवा तुम्ही आणि बोला तुम्ही थोडा सतर्क राहा.
हां. अच्छा. हां.